नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत आहोत की हा पावसाचा मोसम आहे, पाऊस पडताना दिसत आहे, त्यामुळं ग्राउंडवरचा WORKOUT गेल्या 2 दिवसापासून बंद आहे आणि त्यासाठी ग्राउंडवर चिखल झाल्यामुळं पर्याय नाही म्हणून बायपास रोड आहे, हा लातूरला जाणारा हायवे आहे आणि या हायवेच्या बाजूला जो काय स्पेस आहे त्या स्पेसमध्ये हे सर्व विद्यार्थी आपल्याला PT करताना दिसत आहेत. कारण का या विद्यार्थ्यांना येणाऱ्या भरतीसाठी आपलं नशीब आजमावण्यासाठी पाऊस असेल, थंडी असेल, ऊन असेल, वारा असेल, या परिस्थितीचा भान राहिलेला नाही. कारण का हे बेभान झालेले युवक आता येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रत्येक कुठल्याही संकटाची तमा न करता आज हे आपल्याला म्हणजे प्रयत्न करताना दिसत आहेत, दररोज रेग्युलर WORKOUT करताना दिसत आहेत. कारण का की आपण पाहत आहोत इथं आलेले जे हे विद्यार्थी आहेत हे खूप म्हणजे दूरवरून आलेले आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत, वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना आपण इथं चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण देऊन फिजिकल असो किंवा लेखी परीक्षा असो यांना अति उत्कृष्ट दर्जाचं प्रशिक्षण देऊन आपण घडवण्यात त्यांना येणाऱ्या भरतीसाठी त्यांना मजबूत घडवून त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत. कारण का आपण पाहत आहोत मेजर एकदम चांगल्या पद्धतीनं त्यांचा WORKOUT घेत आहेत. कारण जवळपास सकाळी 5:30 वाजल्यापासून यांचा WORKOUT सुरू होतं. त्यामध्ये सुरुवातीला लॉंग रनिंग असते. आल्या आल्या ग्राउंडवर आल्यावर किंवा रोडवर आल्यावर पहिल्यांदा BODY वॉर्मअप करून घेतलं जातं. BODY वॉर्मअप केल्यानंतर पुन्हा यांच्यामध्ये जे काय समजा सुरुवात होते ती पहिली रनिंग असते, लॉंग रनिंग होते. लॉंग रनिंग मध्ये जवळपास यांना 5 किलोमीटर जाणं आणि 5 किलोमीटर येणं, 10 किलोमीटरचा ते 12 किलोमीटरचा यांचा सकाळचा WORKOUT होतो. WORKOUT झाल्याच्या नंतर यांची BODY स्ट्रेच करून यांना पूर्णपणे फ्री करण्यासाठी प्रत्येक अवयवाचं यांचं पूर्णपणे व्यायाम घेतला जातो आणि व्यायाम घेतल्यानंतर हे विद्यार्थी पुन्हा नंतर इथून गेल्यावर डायरेक्टमध्ये जातात, बिल्डिंगला जातात, नंतर ब्रश वगैरे करून अगोदर नाश्ता वगैरे करून क्लासला बसतात. तर असं यांचं दिवसभराची दिनचर्या असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणही घरी जर व्यायाम करत असाल, हे करत असाल तर नक्कीच येणाऱ्या भरतीसाठी प्रत्येक दिवस रेग्युलर व्यायाम करा, अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये नशीब आजमावा, नशीब आजमावा. जय हिंद, जय भारत.
कैसे?